नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy आपलं मनपूर्वक स्वागत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट केलेली आहे की सर, आमचं Allotment Letter हे प्रिंट होत नाही. साहजिक आहे, ते होणारही नाही, कारण तशी व्यवस्था त्या सिस्टीमकडून उपलब्ध करून दिलेली नव्हती. परंतु काल रात्री उशिरा तो टॅब ओपन केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आजपासून प्रवेश घ्यायला सुरू करणार आहात, त्यामुळं त्या महाविद्यालयात जाण्यापूर्वी तुमच्याकडं Allotment Letter आवश्यक आहे किंवा तुम्ही थेट त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जाऊन जरी ती प्रोसिजर तिथं केली तरीसुद्धा ते चालू शकेल, काही अडचण येणार नाही, कारण तेवढं सहकार्य ते निश्चित करतील. त्यामुळं तुम्ही प्रयत्न करा की प्रोसीड फॉर ॲडमिशन टॅब उपलब्ध झालेला आहे आणि तिथं तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड असणारे आहेत की तुमची अपलोड करायची राहिलेली आहेत, ती तुम्हाला अपलोड करावी लागणारी आहेत. जर तुम्हाला खात्रीशीर प्रवेश तिथं घ्यायचा असेल तर आणि तरच प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करा, अन्यथा क्लिक करू नका. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी लागलीच लॉग इनमधून जाऊन या सर्व प्रोसिजर पूर्ण करा आणि मग तिथं तुम्ही ती प्रिंट काढून घेऊ शकता, हे लक्षात घ्या. धन्यवाद.